मी बदनापूर एकशे दोन विधानसभा मतदारसंघातून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये आजच्या सुधाकरभाई निकाळजे, आमचे राहुल आदमाने, सदाशिव दादा, विष्णू खरात, त्याचबरोबर सिद्धार्थ रोटे, आमची सर्व टीम या ठिकाणी उपस्थित आहे. मी या ठिकाणचे जे इलेक्शन श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी मला लढवण्याच्या मागचं कारण एक आहे की महाराष्ट्रामध्ये आज जी बौद्ध समाजाची, मागासवर्गीय समाजाची, ओबीसी समाजाची जी वाताहत चाललेली आहे, या वाताहतीमुळे की कुणीतरी आपला प्रतिनिधी या बद बदनापूर मतदारसंघातून मागासवर्गीय समाजातून जाऊन आपल्या बदनापूर मतदारसंघाचे जे बाजू आहे महाराष्ट्रव्यापी ती मांडतील, असे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची भूमिका असून या भूमिकाचे मागचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज हा ओबीसी समाजाचं आठ वर्ष झालेले आहे की जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन झालेलं नाही, की कोर्ट त्यामध्ये असं म्हणतं की इम्पिरिकल डेटा हा या ठिकाणी ओबीसी समाजाचा सरकारने द्यावा, परंतु सरकार ते देत नाही. दुसरीकड दलित आदिवासी समाजाचा जो कोर्टाने जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे, या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की ज्या इम्पिरिकल डे ज्या आरक्षणामध्ये ज्या समाजामध्ये क्रिमिनल आट लावण्यात यावा, ती क्रिमिनल आट असं म्हणते की एखाद्या कुटुंबामध्ये एखाद्या व्यक्तीला जर या ठिकाणी नोकरी किंवा शासनाच्या योजना मिळाली असेल तर ते ते चार पाच सहा जे लोकांचं जे कुटुंब आहे ते बाकीचं सर्व बाधित होईल आणि बाकीच्याला आरक्षण घेता येणार नाही. आणि दुसरीकडे सरकार असं म्हणतं की मराठा समाजाला आम्ही आरक्षण देऊ आणि एकीकडे ज्याचं आरक्षण आहे त्याचंच आरक्षण काढू पाहत आहे. म्हणून या सगळ्या बाबी जर रोखायच्या असतील तर आमची भूमिका मराठा समाजाबद्दल अशी आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतात की ओबीसीच्या आरक्षणामध्ये मराठा समाजाचं आरक्षण जे आहे आम्ही मराठा समाजाला आरक्षण हे वेगळं देऊ, ओबीसीच्या ताटामध्ये मराठा समाजाला आम्ही अजिबात जाऊ देणार नाही आणि त्यांचा जो गरीब मराठा वर्ग आहे या गरीब मराठ्याला आम्ही राज्यघटनेच्या माध्यमातून कसं टिकाऊ आरक्षण देता येईल ती भूमिका श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची आहे. त्याचबरोबर दुसरा विषय असा आहे की या ठिकाणच्या ज्या मतदारसंघामध्ये मी जवळजवळ अंबड, बदनापूर, भोकरदन आणि जालन्याचे काही गाव आहेत, या गावामध्ये मी पाहत असताना की पाणी हे पंधरा दिवसाला, वीस दिवसाला, काही काही ठिकाणी तर तीस दिवसाला पाणी मिळतं. अन्न, वस्त्र, निवारा हा मानवाचा मूलभूत अधिकार आहे आणि या मूलभूत अधिकारापासूनच आपल्याला वंचित केल्या जात आहे. आणि जर आपल्याला या व्यवस्थेमध्ये सर्व समाजाला जर वंचित केलं जात असेल तर या राजकारणाचा आणि या विधानसभेचा अर्थ काय, म्हणून हे ठणकावून सांगण्यासाठी विधिमंडळामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या भूमिकेतून मला मतदारांनी बदनापूर विधानसभामध्ये निवडून द्यावा एवढी विनंती करण्यासाठी मी ही पत्रकार परिषद संबोधित करत आहे. आणि पत्रकार बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे की तुम्ही माझ्या मतदारापर्यंत हे सर्वसामान्याचे जे मुद्दे आहेत हे मुद्दे आपण आमचे मुद्दे पोहोचवाल एवढी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो.
ते बोलू हां.
मी सतीश शंकरराव खरात, वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार. माझी निशाणी गॅस सिलेंडर आहे आणि माझं विजन असं आहे की बदनापूर विधानसभामध्ये ज्या समाज व्यवस्थेने या ठिकाणी अल्प समाजाचे असलेले उमेदवार या ठिकाणी जाणून बुजून दिल्या जातात आणि चाळीस हजार बौद्ध समाजाचा जो या ठिकाणी समूह आहे या समूहाला जाणून बुजून डावलल्या जातं. म्हणून या ठिकाणी आमचे सर्व या ठिकाणचे जिल्ह्यातले आमचे कार्यकर्ते, आंबेडकरी चळवळीचे जय भीम सेनाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सुधाकर भाई निकाळजे, त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय शिवाजीराव आदमाने, सुदाम सदाशिव दादा, त्याचबरोबर सिद्धार्थ. महत्त्वाचा विषय असा आहे की अन्न वस्त्र निवारा या ठिकाणच्या मूलभूत ज्या गरजा आहेत मानवाच्या, या गरजापासूनच या बदनापूर मतदारसंघाला दूर ठेवलेलं आहे आणि या गरजा पूर्ण करण्यासाठी मी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची जी भूमिका आहे ही भूमिका घेऊन श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आरक्षणवादी जी भूमिका आहे ही आरक्षणवादी भूमिका मी या ठिकाणी विधिमंडळात मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.
मला एक सांगा, तुम्ही तुमची एक पत्रकार असेल, पत्रकाराचं पत्रकार भवन असेल, पत्रकाराचा निवास असेल किंवा पत्रकाराचा मानधन, त्या संदर्भात तुमची भूमिका काय? किंवा मग अजून दुसरा विषय, विकास, दलित पिछडे जे लोक आहेत अठरा पगड जातीचे, त्यांच्या विकासासाठी तुमचं व्हिजन काय आहे?
मला या ठिकाणी पत्रकार बांधवांचा जो मी या ठिकाणी जिल्ह्याचा जो प्रस्थापित जो राजकीय मंडळीचा माणूस आहे, माणसं आहेत, हे पत्रकारावर जाणून बुजून काही ठिकाणी जे सत्यता छापण्याचा प्रयत्न करतात किंवा दाखवण्याचा प्रयत्न करतात, या ठिकाणी पत्रकारावर सुद्धा अनेक ठिकाणी हल्ले केले जातात आणि हल्ले करून सुद्धा या ठिकाणी थांबत नाही, तर त्या कुटुंबाचा कसा सर्वनाश होईल या पद्धतीने जे या ठिकाणी कारभार करतात. म्हणून मी पत्रकार बांधवांना या ठिकाणी एक आश्वासित करू इच्छितो की मी जर विधिमंडळात बदनापूर विधानसभामधून जर गेलो तर मी आपल्यासाठी कडक कायदा आणण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून पत्रकार बांधवाकडे कोणीही वाकडी नजर करून बघणार नाही, अशी माझी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून भूमिका आहे.
अंबडला जे सध्या वीस ते पंचवीस दिवसाला पाणी येत आहे, या विषयावर तुम्ही काय बोलू शकता?
मी अंबडला जे वीस ते पंचवीस दिवसाला जे पाणी येत आहे याचा पहिल्यांदा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून उमेदवार या नात्याने निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जे वंचित बहुजन आघाडीचा जर मला आमदार करण्याची संधी दिली तर नक्कीच मी त्या ठिकाणी जे पैठण जायकवाडी धरणामधून आपल्याला जे पाणी मिळतं, परंतु हे पाणी मिळत असताना त्याच्या मागचं कारण असं आहे की त्या पाण्याच्या जी क्षमता आहे आपल्याला पाणी घेण्याची, त्या पाणी घेण्याच्या क्षमतेनुसार आपल्याकडं साठवण नाही आणि हे साठवण जाणून बुजून त्या ठिकाणची पाईपलाईन असेल, त्या ठिकाणच्या पाण्याच्या टाकीच्या सुविधा असतील, ह्या टाक्या पाईपलाईन जाणून बुजून अंबड शहरामध्ये अजिबात नगराध्यक्ष कुचे यांचीच भावजाई त्या ठिकाणी नगराध्यक्ष आहे आणि ते आमदार आहेत, म्हणून अंबडच्या जनतेला ते औरंगाबादला राहत असल्यामुळं त्यांना अंबडच्या जनतेचं काही देणं घेणं नाही. हे मी या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो की जर मला आमदार केलं तर मी अंबड मतदारांना दर दिवस आणि बदनापूर, भोकरदन जे जे माझ्या मतदारसंघामध्ये जे जे गावं येतील या गावाला जायकवाडी धरणाचं पाणी कसं पोहोचेल हे या मी पद्धतीनं दर दिवस पाणी पोहोचण्याचं काम या ठिकाणी विधिमंडळात करेल एवढी मी गॅरंटी.
अ, सर, आम्ही आण- आणखीन एक तुम्हाला प्रश्न मांडतोय की गेल्या पन्नास वर्षापासून जे आ- आपले घरे नामांतर झालेले नाहीत, त्यामध्ये विकासनगर असेल, फुलेनगर असेल, रमाईनगर असेल, तसे बाजारपट्टी असेल, या संदर्भात तुम्ही काय बोलू शकता?
या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी याच्या अगोदर गेल्या सहा महिन्यापूर्वी महाराष्ट्र शासनानं जो जी आर काढला होता की ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमणधारक असतील त्या अतिक्रमणधारकांना म्हणजे बेघर करण्याचं काम शिंदे सरकारनं या अगोदर करण्याचा प्रयत्न केला सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार. त्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्रामध्ये पहिला मोर्चा हा विधिमंडळावर काढून सरकारला त्या ठिकाणी नमवण्याचं काम केलं आणि सरकारला त्या ठिकाणी एक या ठिकाणी सरकारला असं आश्वासन घेतलं की जे जे या ठिकाणचे महाराष्ट्रामधले जे जे अतिक्रमणधारक असतील, हे अतिक्रमणधारक असे आहेत की ज्यांना घर नाही, ज्यांना जमीन नाही, जे बेघर आहेत आणि अनेक वर्षापासून त्यांचे ताबे आहेत आणि ताबे असून सुद्धा या अगोदरच्या सरकारचं असं काम होतं की आपला भारतीय राज्यघटनेमध्ये असं म्हटलं जातं की जो व्यक्ती ज्या ज्या ठिकाणी एका वर्षाहून अधिक वास्तव्य करील तीन वर्षाच्या अधिक, त्या व्यक्तीला या ठिकाणच्या सरकारने अधिकृत करावा. परंतु जाणून बुजून गरिबाच्या बाजूना काँग्रेस असो की भाजप असो, हे सरकार अजिबात गरिबाच्या बाजूना नसून आणि ज्या व्यक्तीचे तीस तीस पन्नास पन्नास वर्षापासून ताबे असून सुद्धा या व्यक्तीला जाणून बुजून त्या ठिकाणी नामांतरित केलं नाही. आणि मला जर अंबड, बदनापूर आणि भोकरदनच्या मतदारांना जर संधी दिली तर मी नक्कीच हा प्रश्न विधिमंडळात सोडवण्याचा प्रयत्न करेन.
मला एक सांगा, तुम्हाला असं म्हणायचं का महायुती असेल की आघाडी असेल दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू असं तुम्हाला म्हणायचं का?
अगदी बरोबर आहे. कारण त्याचं कारण एक असं आहे की हे आणि एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. जसं नाणं छापा आणि काटा असा असतं आणि ज्या बाजूची जर नाणं हे दोन्ही एकच असून सर्वसाधारण दलितांना आणि बहुजन समाजातल्या लोकांना हे खेळवत ठेवतात. त्याचं ज्वलंत उदाहरण असं आहे की यांचे पक्ष फुटले. शिवसेनाचा उद्धव ठाकरे गट फुटला, शिंदे गट निर्माण झाला, अजित पवाराचा गट, शरद पवाराचा गट फुटला, अजित पवाराचा झाला. हे त्यांचं भांडण लोकांना सांगतात. हे भांडण ऐकायचे जनतेचं काय घेणं देणं आहे? जनताचा विषय असा आहे की आम्हाला जो मी याच्या अगोदर जो प्रश्न मांडला, अन्न वस्त्र निवारा आणि शैक्षणिक जे अधिकार आहेत आपल्याला मूलभूत राज्यघटनेने दिले, हे अधिकाराची अंमलबजावणी या ठिकाणच्या सरकारने करावा एवढी माफक अपेक्षा मतदाराची असते आणि हे लोकांना दुसऱ्या दिशेने नेतात.
तुमच्या मतदारसंघातील मतदारांना काय आवाहन कराल?
मी माझ्या मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी आवाहन करतो की जर मला या ठिकाणी बदनापूर मतदारसंघाची निवडून देण्याची जर आपण संधी दिली, निवडून दिले, तर मी या ठिकाणी तुमचा पाच वर्षासाठी सालगडी म्हणून काम करेल, एवढंच मी या ठिकाणी विनंती करतो.
आज वंचित बहुजन आघ- आघाडीचे अधिकृत उमेदवार बदनापूर मतदारसंघाचे आंबेडकरी चळवळीचे तीस वर्षापासून काम करीत असलेले उमेदवार सतीश खरात यांची आज जालना येथे सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषद समाजाच्या वतीने आज मातंग समाज असन, बौद्ध समाज असन, सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने बदनापूर मतदारसंघामध्ये सतीश खरात यांना आम्ही पाठिंबा दिला आहे. आमचे नेते आदरणीय ॲडव्होकेट शिवाजी आदमाने साहेब, सुदामदादा सदाशिवे, अनेक आंबेडकरी चळवळीत काम करणारे आमचे मातंग समाजाचे नेते अशोकदादा साबळे असन, असे अनेक कार्यकर्ते आज सतीश खरात यांचं तन मन धनानं काम करीत आहेत. जवळपास पंधरा वर्षापासून हा मतदारसंघ राखीव आहे. इथं बौद्ध आणि मातंगाला प्रस्थापित पक्षाने डावललेला आहे. ज्याच्या जातीचं एक मतदार नाही अशाला बबलू चौधरी नावाच्या माणसाला राष्ट्रवादीने तीनदा तिकीट दिलं. बाहेरून आयात केलेला रावसाहेब दानवेने उमेदवार आमदार कुचे याला सुद्धा बाहेरून येणारा उमेदवार हे भूमिपुत्र सतीश खरात आहे. यांना वंचित बहुजन आघाडी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी उमेदवारी दिली. जवळपास तीस वर्षापासून ते आंबेडकरी चळवळीत काम करतात. भारिप बहुजन महासंघाचे ते तालुका अध्यक्ष राहिलेले आहे. आणि बदनापूर मतदारसंघामध्ये ॲडव्होकेट आदमाने साहेब यांनी ओपन मतदारसंघामधून तिथून निवडणूक लढवलेले आहे. जवळपास आम्ही तिथं पस्तीस चाळीस हजार मतावरून तिथं गेलेलो आहे. बाळासाहेबाला मानणारा वर्ग बदनापूर मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून येणारी येणारी ही निवडणूक या सतीश खरात साहेब नक्कीच तिथून विजय होतील. सर्व आंबेडकरी समाज त्यांच्या पाठीमागं तन मन धनानं उभा आहे. येणाऱ्या काळामध्ये जे तालुक्याचे जे प्रश्न असेल ते प्रश्न ते विधानसभेत नक्कीच मांडतील. आणि त्या मतदारसंघाची दशा जवळपास दहा वर्षापासून आमदार कुचे यांनी तिथं भ्रष्टाचाराचा जो पाढा त्यांनी किती भ्रष्टाचार केला आहे हे सगळं मतदारसंघाला माहीत आहे. गावामध्ये जाती जातीत भांडणं लावणं, भावाभावात भांडणं लावणं, अनेक लोकांवर खोट्या ॲट्रॉसिटी दाखल करणं हे आमदार कुचेने केलेलं आहे. सगळ्यात जास्त ॲट्रॉसिटीचा गैरवापर त्या मतदारसंघात जर कोणी केला असेल तर बबलू चौधरी आणि नारायण कुचे, आणि त्याचा खापर बौद्ध आणि मातंगावर फोडल्या जाते. म्हणून माहितीच्या अधिकारात आम्ही माहिती मागली. दहा वर्षामध्ये जवळपास आमदार कुचेने अनेक लोकांवर ॲट्रॉसिटी दाखल केली आणि ॲट्रॉसिटी दाखल करणारा हा त्याचेच नातेगोते समाजाचे लोक आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये तिथला जर भ्रष्टाचार थांबवता असेल, तिथला अन्याय अत्याचार जर थांबवता असेल, अनेक दलित वस्तीचा निधीचा गैरवापर आमदार कुचेने दहा वर्षामध्ये सतत पूर्ण दलित वस्तीचा पैसा हा सवर्ण वस्तीमध्ये टाकला. राखीव मतदारसंघात तो निवडून येतोय आणि सर्व दलित वस्तीचा आर्थिक जो निधी आहे हा सवर्ण वस्तीत खर्च केला जातोय. म्हणून येणाऱ्या काळामध्ये सर्व आंबेडकरी समाज सतीश खरात यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहील. मी सर्व बदनापूरच्या आंबेडकरी समाजाच्या समाजाला विनंती करतो, बहुजन समाजाला विनंती करतो की सतीश खरात यांना त्यांच्या गॅस सिलेंडरवर मतदान देऊन त्यांना प्रचंड मतांनी विजय करा, एवढीच अपेक्षा करतो.
त्या रक्ताचा खंद शिलेदार सतीश खरात उमेदवार आग तडपदार बदनापूरच्या ह्या बदनापूरच्या ह्या बदनापूरच्या ह्या विधानसभेवर त्या एकच पुकार. सतीश रामदार सतीश खरात रामदार सतीश रामदार सतीश खरात रामदार सतीश रामदार सतीश खरात रामदार सतीश रामदार सतीश खरात रामदार.